ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागामध्ये रविराज सांगत असतात, काय गं तन्वी, करू का व्हिडिओ कॉल? आता मात्र हे सगळं नागराज ऐकतो आणि तो विचार करतो, काय ह्यांच्या डोक्यातनं व्हिडिओ कॉलचं खूळ आलंय काही कळतच नाही आहे आणि आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत नागराज त्या पायऱ्यांवरून पडण्याची ॲक्टिंग करतो आणि मेलो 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 असं ओरडायला लागतो. मग रविराज आणि सुमनचं लक्ष तिकडे जातं. काय रे नागराज, काय झालं? इकडे प्रियाला साधारण अंदाज येतो की अच्छा, म्हणजे माझ्याशी व्हिडिओ कॉलवरती बोलू नये म्हणून नागराज काकांनी ही ओव्हर ॲक्टिंग केलेली दिसते. मग नागराज म्हणतो, काही नाही, पायऱ्यांवरून येत होतो, अचानक तोल गेला. रविराज म्हणतात, तन्वी मी तुला नंतर कॉल करतो, अगं काका तुझा पायऱ्यांवरून पडलाय. असं म्हणत रविराज फोन ठेवतात. तोपर्यंत अर्जुन सायली आपल्या रूममध्ये आलेले असतात. रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, सर खरंच म्हणजे तुम्हाला किती आभार मानू तितके कमी आहेत. आज ना तुम्ही जे काही केलं ना मला तुमचा अभिमान वाटला. सरप्राईजच्या नावाखाली आज तुम्हाला जे करायला लावलं तुम्ही तुमची मर्यादा ओलांडली नाही आणि सगळ्यांसमोर आपण नवरा बायको आहोत हे सुद्धा सिद्ध केलं. त्यानंतर त्या स्टाफला त्यांच्या चुकीची पण जाणीव करून दिलीत. सर खरंच तुमचे जितके आभार मानावे ना तितके खरंच कमी आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, हेच तर असतं ना, म्हणजे आपण एकमेकांना समजून घेतलं ना की तुम्ही उगाच घाबरत होतात. असं म्हणता म्हणता तो बॅग उघडतो, बॅगमधून सायलीचं ब्लाऊज चुकून हातात घेतो आणि ते ब्लाऊज हातात घेऊनच मोठ्या मोठ्याने गप्पा मारत असतो की तुम्ही उगाच म्हणत होतात की ते मधुभाऊंना कसं जायचं, नाही नाही म्हणजे फ्रेंड मूनला कसं जायचं. सायली म्हणते, सर काय करताय? अर्जुन म्हणतो, अहो मी फ्रेंड मूनच तर म्हटलो की. यावर सायली म्हणते, अहो ते नाही, हे माझं कसं तुम्ही हातामध्ये घेतलं ब्लाऊज? यावरती अर्जुन म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे हे सगळं चुकून झालं. असं म्हणत आता तो फनी इन्सिडेंट दोघंजणं बघत असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी दोघंजणं ब्रेकफास्टसाठी बाहेर येतात. ब्रेकफास्टसाठी आल्यावरती त्यांच्यासाठी स्पेशल ब्रेकफास्ट तयार केलेला असतो आणि तितक्यात तिथे वेटर येतो आणि म्हणतो, आमच्या इथून कॉम्प्लिमेंटरी म्हणून हे तुम्हाला गुलाबाचं फूल, तुम्ही मॅडमना हे फूल द्या. हे सगळं लपून छपून प्रिया पाहत असते. त्याच वेळेला आता मात्र अर्जुन ते फूल सायलीला देत असतो. सायली म्हणते, नको, खरंच याची काही गरज नाहीये. पण अर्जुन ते फूल घेतो आणि सायलीला देतो. सायली ते फूल घेते आणि त्यानंतर अर्जुनला कसला तरी इम्पॉर्टंट कॉल येतो. कॉल आल्यामुळे अर्जुन बोलण्यासाठी थोडंसं लांब जातो. हीच संधी साधून प्रिया आता कारस्थानं करण्याचा विचार करते. तोपर्यंत सायली विचार करत असते, खरंच म्हणजे इथलं वातावरण किती सुंदर आहे, या वातावरणामध्ये खरंच कुणीही कुणाच्या प्रेमात पडेल, फक्त त्या जोडप्यांचं खरं लग्न झालं पाहिजे. खरं लग्न झालेल्यांनी, खरं प्रेम असणाऱ्यांनी इथे यायला काहीच हरकत नाही आहे. प्रिया आता हीच संधी साधते आणि सायलीला तिच्या मागे येऊन उभी राहते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य उदासपणे आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि साक्षी त्याच्या बेडरूममधून नाईट ड्रेस घालून बाहेर पडते. त्यावेळेला आता मात्र ती चैतन्याच्या जवळ जाते. चैतन्य तिला झिडकारतो आणि म्हणतो, साक्षी आपल्यात काल रात्री जे घडलं ना ते खूप चुकीचं होतं, म्हणजे आपलं लग्न झालेलं नाहीये आणि यामुळे आपण जे केलं ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये, आपल्याकडून काल रात्री खूप मोठी चूक झाली.
साक्षी म्हणते चैतन्य असं का म्हणतोयस? आणि साक्षी एकदम चिडते आणि म्हणते बरोबर आहे, तुझंच बरोबर आहे. म्हणजे ना काल रात्री जो काही चांगला प्रकार आपल्यात घडला, आपण जे क्षण एन्जॉय केले ते चुकीचे होते, तू म्हणतोयस तेच बरोबर आहे, मी जातेच कशी निघून. मग चैतन्य हळवा होतो आणि साक्षी साक्षी मला कधी सोडून जाऊ नकोस ग. अगं म्हणजे चूक बरोबर असं जे मला वाटलं ते मी तुला बोललो, पण कदाचित मी चुकीचा असेन, पण कालचे क्षण मी सुद्धा एन्जॉय केले. बरं ते सगळं जाऊ दे, तू ब्रेकफास्टला काय खाशील सांग बरं. यावरती साक्षी म्हणते तुझ्या हाताने तू जे बनवशील ना ते खायला मी तयार आहे. असं म्हणत साक्षी आता एका केससाठी कितीही खालच्या पातळीला उतरायला तयार असते हे याच्यातून दिसत असतं. नंतर चैतन्य ब्रेकफास्ट करायला गेल्यावरती साक्षी विचार करते, अरे तुला वाटत असेल की माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि हे सगळं प्रेमापोटी करते, हे सगळं जाळं आहे जाळं, आणि ह्या जाळ्यामध्ये तू अगदी करकचून अडकलायस चैतन्य. तोपर्यंत इकडे आता सायली पुलाच्या बाजूला येऊन उभी राहते. तिथे आता ती पुलाचं सगळं सौंदर्य पाहत असते, इकड तिकडचं सौंदर्य पाहत असते. अर्जुन फोनवरती बोलत असतो, अर्जुनचं इकडे लक्ष नसतं. त्याच वेळेला प्रिया मागे येऊन आता सायलीला जोरदार धक्का देऊन त्या तलावातल्या पाण्यात पाडते. सायलीचं लक्ष नसतं की आपल्या मागे कोण आहे. प्रियाने धक्का दिला हे तिला कळत नाही, पण प्रिया तिकडून धावत पळत जाऊन आता झाडीत लपते आणि ही सीन एन्जॉय करत असते. सायली पाण्यामध्ये तिकडे आता बुडत असते आणि अर्जुन फोनवरती बोलत असतो, त्याचं लक्षच नसतं. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये सकाळचा सगळेजण ब्रेकफास्ट करत असताना पूर्णाजीचा कॉल येतो. मग सगळेजण स्पीकरवरती कॉल टाकून पूर्णाजी तू कधी येणार, पूर्णाजी तू कधी येणार असं म्हणायला लागले असता आता मात्र पूर्णाजी म्हणते नाही नाही, माझी बहीण काही मला एक महिना अजून सोडत नाहीये बाबा. यावरती अश्विन म्हणतो पूर्णाजी हे मात्र टू मच झालं हा, एक महिना सोडत नाही म्हणजे काय, तू ताबडतोब इकडे ये बरं. पूर्णाजी म्हणते येऊ का ताबडतोब, असं म्हणत पूर्णाजी खरोखर आलेली असते आणि सगळेजण पूर्णाजीकडे पाहतच बसतात. पूर्णाजीने सगळ्यांना फसवलेलं असतं. मग मात्र धावत पळत जाऊन सगळे पूर्णाजीला मिठी मारतात. खरंच पूर्णाजी तुझी किती आठवण येत होती, कुठे होतीस तू, खरंच आम्हाला तुझी खूप आठवण येत होती असं म्हणत पूर्णाजीला आता सोफ्यावरती बसवतात. अस्मिता सांगत असते पूर्णाई तू आलीस ना पण मला इतका आनंद झालाय, पण खरं सांगू का तू येण्यामुळे आनंद न होणारी व्यक्ती मात्र इकडे नाहीये. पूर्णाजी म्हणते म्हणजे काय? मग सगळेजण विषय टाळतात आणि आता पूर्णाजी सुद्धा अर्जुन सायलीबद्दल काहीच विचारत नाही. त्यावेळेला कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही छानपैकी वॉश करून घ्या हात वगैरे, मी तुमच्यासाठी ब्रेकफास्ट बनवू की जेवणच करू? प्रताप म्हणतो हो हो थांब कल्पना, आत्ताच तर पूर्णाई आले की नाही असं म्हणत गप्पा गोष्टी चालू असतात आणि सायली अर्जुनचा विषय सोयीस्करपणे कल्पना आता डावलते. तोपर्यंत इकडे अर्जुन फोनवरती बोलत असतो आणि प्रिया एन्जॉय करत असते. ज्या वेळेला सायली पाण्यामध्ये पडलेली असते, सायली पाण्यात पडून तिकडे आता बुडत असते, तिला पोहता येत नसतं. हे सगळं एन्जॉय करत आता मात्र प्रिया हे बघत असते. तोपर्यंत अर्जुनचं लक्ष जातं. मग धावत पळत अर्जुन हे पाहतो आणि आपल्याकडून अशी कशी चूक घडली, म्हणजे आपण फोनवरती बोलता बोलता इतके रममाण झालो की हे आपल्या लक्षातच राहिलं नाही असं म्हणत धावत पळत अर्जुना सायलीला येऊन वाचवतो. प्रियाचा प्लॅन फ्लॉप होतो.
म्हणजे अर्जुनचं लक्ष नसेल आणि ती पाण्यात डुंबत बसेल, तिला काहीतरी दुखापत होईल. हा प्रियाचा डाव अक्षरशः फेल होतो. प्रिया आता हे सगळं पाहत बसते. अर्जुन आता अलगद सायलीला उचलतो आणि आता किनाऱ्यावरती आणतो. सायली एकदमच कुडकुडत असते. थंडीने कुडकुडत असलेल्या सायलीला अर्जुन आपल्या जवळ घेतो. त्यानंतर तिथे असलेला एक टॉवेल तिच्याभोवती गुंडाळतो आणि आता सायलीला कम्फर्टेबल करतो. तर तरीसुद्धा सायली बराच वेळ पाण्यामध्ये असल्यामुळे ती कुडकुडत असते. मग अर्जुन तिला जवळ घेतो आणि आता आपल्या हातांनी उठवतो. उठवून आता मात्र तो तिला रूममध्ये घेऊन जातो. प्रियाचा प्लॅन फ्लॉप होतो आणि या सगळ्यामध्ये उलट अर्जुन आणि सायली एकत्र आल्यामुळे तिला अजूनच जळफळाट होत असतो. प्रिया हे सगळं पाहत असते. तोपर्यंत इकडे पूर्णाजी सगळ्यांच्या समोर बसून ब्रेकफास्ट करत असते, एकमेकांना घास भरवत असते. आणि आता इकडे अस्मिता सांगत असते, किती सांगू पूर्णाई, मला तुझी किती किती आठवण आली, म्हणजे तू इथे नव्हतीस ना तर मला करमायचंच नाही. अश्विन म्हणतो, हो का, काहीही बोलू नकोस. मग पूर्णाजी अश्विनला अस्मिताला सगळ्यांना घास भरवते. त्यावेळेला आता इकडे प्रताप म्हणतो, खरं सांगू का पूर्णाई, तर घरामध्ये तू नव्हतीस ना तर चैतन्य अजिबात नव्हतं आणि आम्हाला एकटं एकटंच वाटायचं. त्यावर ती कल्पना म्हणते, हो ना, म्हणजे घरामधलं मोठं माणूस घरात असेल ना तर घर कसं भरल्यासारखं वाटतं, घराला घरपण वाटतं. पूर्णाई बरं झालं तुम्ही आलात ते. यावरती आता मात्र इकडे पूर्णाई म्हणते, हो माझी बहीण मला सोडतच नव्हती, अजून एक महिना राहा म्हणत होती आणि तिच्याकडे खाण्यापिण्याची इतकी चंगळ होती म्हणून सांगू ना, मला जे आवडेल ते करून खायला घालायची, पण शेवटी घरचं अन्न ते घरचंच अन्न. आज जेवल्यावरती जी तृप्ती मिळाली ना मला, ती खरंच खूप भारी आहे. माझ्या घरचं अन्न मला खूप आवडतं. त्यावर ती कल्पना म्हणते, पूर्णाई अजूनही तुमच्या आवडीची एक गोष्ट बाकी आहे बरं का. पूर्णाई म्हणते, शिरा ना, गोडाचा शिरा, मी ऐकलं मगाशी गोडाचा शिरा केलाय ते. यावरती कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, अहो गोडाचा शिरा नाही, अजून एक खास तुमच्या आवडीची गोष्ट. पूर्णाई म्हणते, माझ्या आवडीची गोष्ट काय बनवलंय तरी काय? यावरती कल्पना म्हणते, विमल जा आण जा ती गोष्ट. मग विमल आता डब्बा घेऊन येते आणि त्याच्यामध्ये बनवलेले पूर्णाजीच्या आवडीचे गुलाबजाम पूर्णाजीच्या समोर करते. पूर्णाजी म्हणते, गुलाबजाम ऑल टाइम फेवरेट असं म्हणत पूर्णाजी तो डबा घेते आणि म्हणते, कल्पना तुझ्या या डॉक्टर मुलाला सांग बरं का, माझ्याकडे आज बघू पण नकोस, मी कितीही गुलाबजाम खाईन त्याने मला काही बोलायचं नाहीये, त्याची डॉक्टर की म्हणा त्याच्याकडेच ठेव. असं म्हणत पूर्णाजी आता कल्पनाकडे बघत अश्विनला इशारा देते. अश्विन म्हणतो, नाहीये पूर्णाजी, असं नाही करून चालणार, तुझी शुगर वाढेल, त्यामुळे मोजकेच गुलाबजाम खा. पूर्णाजी म्हणते, आज तुझं मी काही ऐकणार नाहीये, आज मी गुलाबजामवरती तावच मारणार. असं म्हणत आता मात्र आजी आणि नातवाच्या गप्पा गोष्टी चालू असतात आणि छानपैकी सगळ्यांचा फॅमिली टाईम एन्जॉय होत असतो. इकडे मात्र अर्जुन सायली साईट सीन करण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येतात त्यावेळेला सायलीला अर्जुन कुठे दिसत नाही आणि तिच्या मोबाईलला नेटवर्क पण नसतं. मग नेटवर्क शोधण्यासाठी सायली इकडे तिकडे फोन फिरवत असते की अर्जुनला फोन करेन आणि तो कुठे आहे असं विचारेन, पण नेटवर्कसुद्धा मिळत नसल्यावरती सायली अर्जुन सर अर्जुन सर असं म्हणत असताना अर्जुन मागून घोडा घेऊन येतो आणि ॲट your service असं म्हणत सायलीला आपल्या पाठीवरून घोड्यावरती बसवत सगळं माथेरान फिरवतो. दोघंजण एन्जॉय करत असतात. प्रिया त्यांचे व्हिडिओ करत असते. पण याच प्रियाला खूप मोठा झटका मात्र आता बसणार असतो. आता हा झटका काय आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.